नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4225 रुपये क्विंटल, अवकालेले 4428 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 8000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4035 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी अवकालेले 1860 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3958 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे.